तपस्वी ऋषीमुनी त्यांच्या तपश्चर्येसाठी जेवढे ओळखले जात नसतील त्यापेक्षा अधिक ते त्यांच्या क्रोधासाठी आणि शाप देण्यासाठी ओळखले जातात. durvasa ऋषी तर या बाबतीत खूपच प्रसिद्ध आहेत आणि त्यांना आपण शाप देणारे ऋषी, क्रोधित होणारे ऋषी म्हणूनच ओळखतो. त्यांच्या अनेक शापकथा प्रसिद्ध आहेत, आपणाला त्या माहीत आहेत. त्यामुळं साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा असं म्हणावं की साधू संतांचं घरी आगमन होणं म्हणजे एखाद्या नवीन संकटाची चाहूल लागणं असं म्हणावं, असा प्रश्न निर्माण होऊ शकतो. durvasa ऋषी यांच्या आगमनामुळं पांडवांच्यावर आलेल्या अशाच एका संकटाची ही कथा. पांडव ज्यावेळी द्यूतामध्ये हरले आणि वनामध्ये जायला निघाले ठरलेल्या अटीप्रमाणे, त्यावेळी त्यांच्याबरोबर हस्तिनापुरातील अनेक नागरिक आणि साधू संत, संन्यासी, ऋषीमुनी हे सुद्धा युधिष्ठिरासमवेतच पांडवांच्या सगळ्याच पांडवांच्या समवेत वनात जाण्यासाठी तयार झाले आणि ते त्यांच्या मागून जाऊ लागले. युधिष्ठिरानं त्यांना परत जाण्यास सांगितलं तरीसुद्धा ते युधिष्ठिराच्या पाठीमागून, पांडवांच्या पाठीमागून वनामध्ये जाऊ लागले. आणि युधिष्ठिरावर एक नवीनच संकट, नवीनच समस्या त्याच्यासाठी निर्माण झाली. ती समस्या म्हणजे अशी होती की या सर्व साधू संन्याशांना, ऋषीमुनींना आपण भोजन कसं पुरवायचं, त्यांचं आतिथ्य कसं करायचं, ही समस्या युधिष्ठिरापुढं होती. त्यातच त्यांच्या भेटीसाठी वनामध्ये जाणारे नेहमीचेच ऋषीमुनी, अनेक ऋषीमुनी यांची भर पडतच होती आणि या सगळ्यांच्या भोजनाची आणि आतिथ्याची व्यवस्था कशी करायची ही एक समस्या युधिष्ठिरापुढं होती. त्याची समस्या ओळखून पांडवांचे पुरोहित धौम्य ऋषी युधिष्ठिराला म्हणाले की तू सूर्यदेवतेची उपासना कर आणि त्याच्याकडून काही वरदान मिळतं का ते पहा. त्याप्रमाणे धौम्य ऋषींच्या सल्ल्याप्रमाणे युधिष्ठिरानं सूर्यदेवतेची उपासना केली आणि सूर्यदेवता युधिष्ठिरावर प्रसन्न झाली आणि सूर्यानं युधिष्ठिराला त्याच्या मनातील समस्या ओळखून त्याला एक अक्षय प्र पात्र दिलं. हे अक्षय पात्र म्हणजे असं एक भांड तांब्याचं होतं की ज्या पात्रामधून, ज्या भांड्यामधून कधीच न संपणारं असं अन्न निर्माण होऊ शकत होतं. म्हणजे त्यामधून निर्माण होणा होणाऱ्या अन्नानं कितीही लोकांची सुग्रास भोजनाची व्यवस्था होऊ शकत होती. फक्त सूर्यदेवतेनं एकच अट त्याला सांगितली की या पात्रामधून तोपर्यंत अन्न मिळत राहील जोपर्यंत घरामधील सर्व सर्व कुटुंबीय आणि सर्व अतिथी, घरामध्ये आलेले सर्व अतिथी यांचं भोजन होऊन त्या घरातील गृहिणी ज्यावेळी शेवटी, अगदी सगळ्यात शेवटी जेव्हा अन्नग्रहण करेल, भोजन करेल, त्यावेळी तिनं हे पात्र स्वच्छ धुवून दुसऱ्या दिवशीसाठी, दुसऱ्या दिवशी त्या पात्रामधून अन्न मिळावं म्हणून स्वयंपाकघरामध्ये ठेवून द्यावं. त्यानंतर मात्र, म्हणजे गृहिणीच्या भोजनानंतर मात्र या पात्रामधून पुन्हा त्या दिवशी पुरतं अन्न मिळणं बंद होणार होतं. पुन्हा अन्न मिळण्यासाठी दुसऱ्या दिवशीच वाट बघावी लागणार होती, अशी ही अट होती. पण युधिष्ठिराची समस्या, त्याची समस्या तर दूर झालेली होती. कारण नियमाप्रमाणे, ग्र गृहस्थाच्या नियमाप्रमाणे draupadi कधीही, गृहिणीच्या नियमाप्रमाणे draupadi कधीही आपले कुटुंबीय आणि अतिथी यांचं भोजन झाल्याशिवाय स्वतः अन्न ग्र ग्रहण करत नसे आणि त्यामुळं तिला आता ही समस्या राहिली नव्हती अन्न पुरवण्याची. युधिष्ठिरानं मग द्रौपदीकडे हे पात्र सोपवलं आणि सूर्यदेवतेची अट सुद्धा सांगितली. आणि त्यानंतर मात्र बारा वर्षपर्यंत सूर्यानं सांगितल्याप्रमाणे त्याला अन्न मिळणार होतं, त्याची व्यवस्था झालेली होती. पण अर्थातच एक नवीन संकट पांडवांच्या पुढं निर्माण होतं. ते कसं होतं की या दरम्यान दुर्योधनाला भेटण्यासाठी हस्तिनापूरला durvasa ऋषी जातात. durvasa ऋषींच्या आगमनानंतर duryodhan त्यांची अगदी व्यवस्थित सेवा करतो, मनोभावे सेवा करतो आणि durvasa ऋषींना तो आनंदित सुद्धा करतो. त्याच्या सेवेनं आनंदित झालेले durvasa ऋषी त्याच्या आदरातिथ्यानं अत्यंत भारा भारावून गेलेले durvasa ऋषी त्याला म्हणतात की तुझ्या मनामध्ये जर एखादी इच्छा असेल जी मला पूर्ण करता येईल, अशी जर तुझ्या मनामध्ये एखादी इच्छा असेल तर ती तू मला सांग, त्याप्रमाणे मी तुझं भलं करतो. मग duryodhan मनामध्ये कपट ठेवून durvasa ऋषींना म्हणाला की तुम्ही वनामध्ये गेलेले जे पांडव आहेत त्यांना सुद्धा आपल्या शिष्यगणासह दर्शन द्या, त्यांच्या भेटीसाठी जा आणि तुमच्या दर्शनानं पांडव आनंदित होतील आणि तुमचा आशीर्वाद संपूर्ण कुरुकुलालाच मिळेल.
आणि हीच माझी इच्छा आहे, बा- माझी दुसरी कुठलीही इच्छा नाही. आता duryodhanaच्या मनामध्ये जे कपट होतं ते कपट असं होतं की दुर्वास ऋषी हे क्रोधिष्ठ आहेत, ते शीघ्रकोपी आहेत आणि ते त्यांचं आदरातिथ्य व्यवस्थित झालं नाही तर ते शापवाणी सुद्धा देतात. आणि वनामध्ये गेलेला yudhishthir आधीच अडचणीत आहे, त्याच्याकडं इतक्या सगळ्या लोकांना पुरवण्यासाठी अन्न असणं शक्य नाही. त्या कारण duryodhanaला या अक्षय पात्राची कथा काही माहीत नव्हती, त्यामुळं त्याचा असा समज झाला की yudhishthiraच्या अडचणीमध्ये वाढ करण्यासाठी दुर्वास ऋषींच्या भेटीची ही कल्पना अत्यंत उपयुक्त आहे. आणि मग yudhishthir जर दुर्वास ऋषींना भोजन पुरवू शकला नाही, त्यांचं आदरातिथ्य व्यवस्थित करू शकला नाही, तर दुर्वास ऋषी yudhishthiraला आणि सगळ्याच pandavasना शाप देतील, आणखी yudhishthiraच्या समस्यामध्ये आणखीनच वाढ होईल. या कपटी भावनेनं duryodhanaनं दुर-, दुर्वास ऋषींना pandavasच्या भेटीसाठी वनामध्ये जाण्याचा एक योजना सांगितली, तसा सल्ला दिला, तशी स्वतःची इच्छा आहे असं सांगितलं. मग दुर्वास ऋषी म्हणाले की ठीक आहे, सगळ्याच pandavasना मी भेट देतो आणि त्यांना सुद्धा माझ्या दर्शनानं आनंद देऊन त्यांना आशीर्वाद देतो. आणि मग याप्रमाणे दुर्वास ऋषी आपल्या साठ हजार शिष्यासह pandavasना भेटण्यासाठी वनामध्ये गेले. ते ज्यावेळी वनामध्ये गेले त्यावेळी pandavasनी त्याचं, त्यांचं आदरातिथ्य केलं आणि आदरातिथ्य केल्यानंतर त्यांना म्हणाले की आपण भोजन करावं. मग दुर्वास ऋषींनी pandavasची ही विनंती सुद्धा मान्य केली. पण दुर्वास ऋषी म्हणाले ठीक आहे, आम्ही स्नान संध्या करून तळ्यावरून परत येतो आणि त्यानंतरच भोजन करतो. आणि असं म्हणून आपल्या शिष्यांना घेऊन दुर्वास ऋषी तळ्यावर स्नानासाठी गेले. पण draupadi पुढं इथं एक मोठी अडचण निर्माण झालेली होती. ती अडचण अशी की तिनं स्वतः भोजन केलेलं होतं. झालं काय होतं की घरामधील सर्व अतिथी आणि सर्व पांडव यांचं भोजन झाल्यानंतर आता या दिवशी भोजन देण्यासाठी कुणीही अतिथी किंवा याचक राहिलेला नाही अशी कल्पना करून असं ते असा एक खात्री वाटून draupadiनं स्वतः भोजन केलेलं होतं आणि <coughs> तिनं अक्षय पात्र स्वच्छ धुवून स्वयंपाकघरामध्ये ठेवलेलं होतं आणि आता त्यामधून अन्न मिळणार नव्हतं, त्या दिवशी अन्न मिळणार नव्हतं. आता अन्न मिळण्यासाठी दुसरा दिवसच उजाडायला ला पा पाहिजे. दुसऱ्या दिवशीच त्या पात्रामधून अन्न मिळणार होतं. आणि मग एवढ्या शिष्यासह आलेल्या साठ हजार शिष्यासह आलेल्या durvasa ऋषींना भोजन कुठून द्यायचं ही draupadi पुढं अडचण निर्माण झालेली होती. मग या अडचणीतून सुटका व्हावी म्हणून तिनं शेवटी तिचा परम सखा shrikrishna श्रीकृष्णाचा धावा सुरू केला. आणि द्रौपदीचा धावा ऐकून shrikrishna अचानकच अकस्मात भेटीसाठी पांडवांच्याकडे आला. पांडवांच्याकडे आल्यानंतर पांडव आनंदित झाले आणि मग पांडव आनंदित झाल्यानंतर shrikrishna द्रौपदीकडे गेला आणि म्हणाला की सखे, मला खूप भूक लागलेली आहे, मी खूप मोठा प्रवास करून आलेलो आहे, मला खूप भूक लागलेली आहे, तरी मला खायला काहीतरी दे. तेव्हा द्रौपदीनं आपलं अक्षय पात्र श्रीकृष्णापुढं केलं आणि ती त्याला विनवणीच्या स्वरामध्ये म्हणाली की माधवा, या पात्रामधून अन्न आता उद्याशिवाय मिळू शकणार नाही. मी घरातील सगळे अतिथी आणखीन सगळे कुटुंबीय भोजन करून तृप्त झाले असं समजून मी स्वतःसुद्धा अन्न ग्रहण केलेलं आहे आणि हे पात्र स्वच्छ धुवून ठेवलेलं आहे आणि आता यामधून मी तुला काहीच अन्न देऊ शकणार नाही. तुला तर सोडच, हे माझ्या पुढं तर मोठं संकट हे आहे की durvasa ऋषी आणि त्यांच्या शिष्यांना अन्न कुठून द्यायचं हा माझ्या पुढं आता प्रश्न निर्माण झालेला आहे. तूच आता काहीतरी कृपा कर, चमत्कार कर आणि आमच्यावर कृपा कर, नाहीतर durvasa ऋषी क्रोधित होतील आणि ते आम्हाला शाप देतील. तेव्हा श्रीकृष्णानं द्रौपदीकडून ते अक्षय पात्र घेतलं आणि तिला म्हणाला की मला हे नीट पात्र पाहू दे, पाहू दे मला की यामध्ये काही अन्नाचे कण शिल्लक आहेत की नाही. आणि मग श्रीकृष्णानं ते अक्षय पात्र तपासून बघ बघत असताना त्याला दिसलं की या अक्षय पात्राच्या तळाशी एक भाताचा कण, एक भाताचं शीत शिल्लक राहिलेलं आहे. ते बघितल्यानंतर shrikrishna आनंदित झाला आणि म्हणाला की सखे draupadi, हे अन्न तर खूप जास्त आहे, यानं तर सगळ्या ब्रह्मांडाची भूक भागू शकेल. या एका भाताच्या शि शितानं, यातील अर्ध्या भाताच्या शितानं मी माझी भूक भागवतो आणि त्या राहिलेल्या अर्ध्या शितानं संपूर्ण ब्रह्मांडाची भूक मी तृप्त करतो. असं म्हणून श्रीकृष्णानं तो भाताचा एक कण, भाताचं एक शीत खाल्लं आणि shrikrishna तृप्त झाला. आणि आश्चर्य म्हणजे तळ्यावर स्नानासाठी गेलेले durvasa ऋषी आणि ती त्यांचे शिष्यगण यांना सुद्धा वाटू लागलं की अचानकच आपणाला आपलं पोट भरलं आहे असं आता वाटू लागलेलं आहे. आणि मग ते कसं झालं, हा चमत्कार कसा झाला हे त्यांच्या लक्षात आलं नाही. पण त्यांना आता जाणवलं की आपलं पोट भरलेलं आहे आणि आपण आता अन्नाचा एक कण सुद्धा खाऊ शकणार नाही. अशा वेळी जर आपण पांडवांच्याकडे परत गेलो आणि त्यांनी जर आपणाला भोजनाचा आग्रह केला तर अन्नाचा आपण आग्रह तर अन्न स्वीकारण्याचा आग्रह तर आपण मोडू शकणार नाही आणि अन्न ग्रहण करणंही आपणाला शक्य होणार नाही आणि तो पांडवांचा अपमान ठरेल. अशा वेळी योग्य मार्ग म्हणजे आपण या तळ्यावरूनच आता निघून जावं, पांडवांची भेट न घेता या तळाव तळ्यावरून परस्पर पलायन करावं आणि निघून जावं असं त्या शिष्यांनी आणि durvasa ऋषींनी ठरवलं. आणि त्याप्रमाणे पांडवांची भेट न घेताच पांडव durvasa ऋषींची भोजनासाठी वाट बघत असताना ते मात्र durvasa ऋषी मात्र त्यांच्या शिष्यगणासह तळ्यावरून परस्पर त्यांची भेट न घेताच, पांडवांची भेट न घेताच परस्पर निघून गेले. आणि ते भुकेनं मात्र आता त्यांची भूक मात्र शमलेली होती. अशा प्रकारे श्रीकृष्णानं पुन्हा एकदा पांडवांचं संकटामधून रक्षण केलेलं होतं. धन्यवाद.